दूध धंद्यातलं सगळ्यात महत्त्वाचं यश कुठलं असेल तर हे ब्रिडिंग. HF गाई, जर्शी गाई, त्याचबरोबर मुर्रा असतील, त्याचबरोबर म्हैसाण असतील, ह्या सगळ्या ज्या ब्रीड आहेत ह्या खरोखरच जपल्या पाहिजेत. दूध धंद्यामध्ये जर आपण ब्रिडिंगवरती जर चांगलं काम केलं, निश्चितपणानं आपल्या गोठ्याचं अर्थशास्त्र मजबूत होतं, हे मी दाखवून दिलेलं आहे वेळोवेळी. कारण माझ्याकडं असणारी ही 125 जनावरांची जी फौज आहे ही सगळी घरचीच आहे आणि म्हणून मी यशस्वी झालो. बऱ्याच वर्षापूर्वी दूध व्यवसाय चालू झाला आणि आज 2025चा टप्पा आज या ठिकाणी पूर्ण झाला आणि याचं सगळं श्रेय देईन मी वासरू संगोपनावरती. मी रेड्यापाड्या तयार केल्याने मी माझं खरोखर एक वेगळंच अस्तित्व निर्माण केलं. आणि तुम्हाला जर हे अस्तित्व निर्माण करायचं असेल तर तुम्हाला येणाऱ्या 29, 30 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबर रोजी सायंकाळी 8 ते 10 या वेळेमध्ये आम्ही यासाठी एक प्रशिक्षण घेऊन येणार आहोत. चला तर मग खाली दिलेल्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही काय करायचं, हाय पाठवायचं आणि येणाऱ्या लिंकला ओपन करायचं आणि तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. चला तर मग वेळ लावू नका, आपण महाराष्ट्रामध्ये दुग्ध व्यवसायामध्ये आणि ब्रिडिंगमध्ये अव्वल राहायचं आहे. धन्यवाद.